नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी भाजपचे उमेदवार जयसिद्धेश्वर महास्वामी हे दिल्लीला जाणारच, असं प्रतिपादन प्रकाश जावडेकरांनी केलंय.
नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या प्रचारार्थ विजयी संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रकाश जावडेकरांची उपस्थिती होती. प्रारंभी दीपप्रज्वलन करण्यात आलं. प्रास्ताविकेत रामचंद्र जन्नू यांनी मनोगत मांडलं. शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका अस्मिताताई गायकवाड यांनी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महाराजांचा विजय निश्चित आहे. महिलांसाठी युतीच्या नेत्यांनी एखादा उद्योग सोलापुरात आणून महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली.
पोहोचवतील, कारण महिलांना आपल्या पूर्ण आपण बघतो की महिला किचनपर्यंत जाऊ शकतात, स्वयंपाकघरापर्यंत जाऊन प्रचार करू शकतात आणि हाच प्रचार येणाऱ्या पूर्ण काळामध्ये रात्रंदिवस तन मन धनाने आपल्याला करायचा आहे आणि रात्रीचा दिवस करून जय सिद्धेश्वर स्वामी यांना आपल्याला विजयी करायचे आहे. त्याचबरोबर शिवसेना आणि भाजपा युतीचे जे जे उमेदवार या जिल्ह्यामध्ये आहेत त्या सर्व उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे. आणि याच वेळेस एक सांगू इच्छित आहे की आज ज्या महिला तिथे काम करतायत, आम्ही बघते की वर्षानुवर्ष काम करणाऱ्या, 20-20 वर्ष काम करणाऱ्या भाजपच्या पण आणि शिवसेनेच्या पण महिला पदाधिकारी मला इथेही दिसतात आणि व्यासपीठावर पण दिसत आहेत की ज्या महिला भगिनी 20-20 वर्षापासून काम करतायत, परंतु या महिला भगिनींना पण आज प्रत्येक वेळेस एखादा मोठा प्रोजेक्ट आणून या महिला भगिनींच्या पण हित कसं होईल हेही बघणं आज आपलं काम आहे. आणि त्यामुळे आपला उमेदवार विजयी झाला तरच हे शक्य होणार आहे की एखादा मोठा प्रोजेक्ट, मी आपल्या इथं नेते उपस्थित नाही आहेत पण ते जेव्हा भाषण ऐकतील त्यांना ते बोध होईल की मी संपूर्ण नेत्यांना पण विनंती करते की वर्षानुवर्ष काम करणाऱ्या महिलांना न्याय देणं ही आपली जबाबदारी आहे आणि वर्षानुवर्ष महिला काम करणाऱ्या महिलांसाठी प्रोजेक्ट निर्माण करून त्यांना एक मदतीचा हात पण आपल्या पक्षाच्या वतीने दिला गेला पाहिजे, कारण वर्षानुवर्ष त्या राबतायत पण एकही प्रोजेक्ट मोठा महिलांसाठी जिल्ह्यामध्ये नाहीये सध्या, तर तोही लवकरात लवकर आपण आपलं सरकार आणल्यावर आणूया हेही विचार करते. आणि महिलांना पण मी विनंती करते की खुदी को कर बुलंद इतना हर तकदीर से पहले, खुदा बंदे से खुद पूछे बता तेरी रजा क्या है. महिला आघाडीने आपली ताकद अशी वाढवायची आहे की प्रत्येकाने असं वाटलं पाहिजे की महिलांनी एवढं काम केलं आणि त्यामुळेच जय सिद्धेश्वर स्वामी आणि आपले युतीचे उमेदवार निवडून आलेत आणि त्यामुळं या सगळ्या महिलांनी त्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. आज शिवसेना भाजपचे सर्व नेते आता साथ घालून जोमाने कामाला लागलेत, तर आपण पण सर्वजण कामाला लागूया आणि महिलांची जास्तीत जास्त ताकद या निवडणुकीत दिसावी ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. ही जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून पेलायला पाहिजे. आज पुलवामावर जेव्हा हल्ला झाला, सर्जिकल स्ट्राईक झाला, त्यावेळेस मोदी सरकारने उचललेली पावलं, शिवसेना भाजपा युतीच्या सरकारने उचललेले पावलं, त्यांचे धोरण आणि देशाला वाचवणारं धोरण हे सगळं घराघरात पोहोचलं पाहिजे.
आज आपण बघितलं की सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेस जे कणखर धोरण मोदींनी घेतलं आणि त्यामुळंच आज आपल्या देशाची मान उंच झालेली आहे आणि आज संपूर्ण देशवासियांनाच नाही तर जगभरामध्ये सुद्धा आज आपण ते चौथ्या क्रमांकावर आपला देश नेण्यासाठी मोदी यशस्वी झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचे हात बळकट करणं आणि शिवसेना भाजपा युतीसाठी आज उद्धवजी ठाकरे साहेब यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांच्या महिलांची पण स्वप्न साकार होण्यासाठी आपण सगळ्यांनी एक दिलाने आणि एकजुटीने काम करावं अशी मी आपल्याला विनंती करते. असे आले किती गेले राहू केतू नभांगणी, वृद्ध काळ्या मेघसेना लोटल्या समरांगणी, क्षणाची ही झाली ग्रहणे तीही का सुटली तोरे, कधी का थांबवू शकली काल चक्रासती करे, नवी सृष्टी नवी सृष्टी मंत्र आहे नवा नवा, चला जिंका दिशा दाही ध्वज भगवा नाचवा, ध्वज भगवा नाचवा. आपल्या सगळ्यांना मी विनंती करते की शिवसेना भाजपा युतीचे ज्या ठिकाणी जे उमेदवार असतील, म्हणजे ज्या ठिकाणी धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाण आणि कमळ असेल ते कमळा बटन दाबून शिवसेना भाजपा युतीच्या जिल्ह्याच्या प्रत्येक उमेदवाराला बहुमताने विजयी करा असं कळकळीचं आवाहन आपल्याला करते.
पाहुण्यांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. तदनंतर उमेदवार सिद्धेश्वर महास्वामी यांनी आपल्या ओघवत्या वाणीनं पुराणातील दाखले देत कशाप्रकारे रणनीती व राजकारण आहे हे सगळ्यांना सांगितलं.
कोई जात पात मत पंथ है क्या? इस बसवेश्वर जी के वाणी में कोई जात पात का कोई तो आशय लगता है? बिल्कुल नहीं। हम तो कहते हैं हमारा यह सोच है, सिर्फ सोच ही नहीं है, वो हमारा क्रम ही है कि हम कहते हैं ಕನ್ನಡದೊಳಗೈತೆ ಮಾನವ ಧರ್ಮಕ್ಕೆ मानव धर्माचा। अरे भाई, जब हम कहते हैं मानव धर्म की जय हो, जब कहते हैं धर्म की जय हो, यानी कि मानव धर्म की जय हो, प्राणियों में भी सद्भावना हो।
मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी विजयश्री प्राप्त करू असा विश्वास त्यांनी यावेळेस व्यक्त केला. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी जनतेचा आग्रह आपण मानला आहे, स्वामींना भरघोस मताधिक्यानं विजय करा असं त्यांनी यावेळेस आवाहन केलं. प्रकाश जावडेकरांनी पदाधिकाऱ्यांची ही उपस्थिती म्हणजे नक्की महाराजांचा विजय निश्चित आहे. आपल्या भारतीय जनता पार्टीस व शिवसेना युतीस बहुमत प्राप्त होणार असून येणाऱ्या काळात अनेक विकासाच्या योजना सरकार राबवेल असं प्रतिपादन केलं.
देशाचे मंत्री झाले, रोड विभाग त्यांच्याकडे आला आणि एवढे हायवे बांधले. काँग्रेसच्या काळात रोज 7 किलोमीटर हायवे व्हायचा, आता 30 किलोमीटर हायवे व्हायला लागले. एवढ्या मोठ्या हायवेचा विस्तार झाला, सगळीकडे रोड ग्रामीण भागात आणि शहरी भागात. हे काम मोदी सरकारने करून दाखवलं, ते बाकीच्या आधीच्या सरकारना करता आलं नाही, हे आम्ही करून दाखवलं. आणि म्हणून आता इथे फडणवीस सरकार सुद्धा किती कामं करतायत, प्रत्येक जिल्ह्याच्या कामांची यादी तुम्ही पॅम्पलेट छापणार असाल ना, पॅम्पलेट छापून लोकच सांगतील की अहो हे काम राहिलं, हे सुद्धा झालं, हे सुद्धा झालं, अशा स्वरूपाचं सांगतील. आणि म्हणून देशाची नवी प्रगती कोण करणार, देशाला सुरक्षित कोण ठेवणार आणि देशाचा पंतप्रधान कोण होणार, यासाठी ही लोकसभेची निवडणूक आहे. आणि या तिन्ही प्रश्नाचं उत्तर आहे नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. आणि त्यांच्यासाठी ही देशातली जनता आज मतदानासाठी तयार झाली.
संकल्प मेळाव्याप्रसंगी भाजपचे शहाजी पवार, सेनेचे सहसंपर्क प्रमुख लक्ष्मीकांत ठोंगे पाटील, शिवसेना शहर प्रमुख हरिभाऊ चौगुले, गणेश वानकर, उज्ज्वला येलुरे, शैला स्वामी, रामचंद्र जन्नू, नरसिंगजी मेंगजी, किशोर देशपांडे यांच्यासह भाजप सेना युतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.